महाराष्ट्राच्या राजकारणात आमदार पळवापळवीचे प्रकार आपण पूर्वी पाहायचो. अगदी अलीकडेच अगदी पक्ष पळवापळवीचे प्रकार सुद्धा आपण पाहिलेत. तुम्ही कधी विचार केलाय का, जसं हे पक्ष पळवापळवी होते किंवा एखाद्या पक्षावर काही लोक दावा सांगतात, तसंच तुमच्या बाबतीत झालं तर, तुमचा व्यवसाय कोणी पळवून नेला तर, किंवा तुमच्या व्यवसायावर कोणी दावा सांगितला तर? आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? सांगतो. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. महाराष्ट्रातील एका शहरातील ही सत्य घटना आहे. गणेश वडापाव म्हणून एक वडापावची गाडी एका खाऊगल्लीत लागायची. वडापावची चव एवढी मस्त होती की अगदी कमी कालावधीमध्ये वडापाव खूप फेमस झाला. अगदी लांब लांबून लोक वडापाव खायला यायचे. वडापाव खायचा म्हणजे अगदी गणेश वडापावचाच खायचा असं ते समीकरण झालं होतं. काही वर्ष हा व्यवसाय अगदी जोरात चालू होता. हळूहळू ह्या व्यवसायामध्ये त्या माणसाचा मुलगासुद्धा येऊ लागला. त्याने सुद्धा व्यवसायात वडिलांचा हातभार लावायला सुरुवात केली. काही दिवसांनी त्या दोघांमध्ये मतभेद तयार झाले. हळूहळू त्यांच्यात वाद होऊ लागले. हे वाद एवढे टोकाला गेले की एक दिवस वडिलांनी पोराला धंद्यातून बाजूला केलं. पोरगं सुद्धा इरेटला पेटलं. त्यानं काय केलं, त्याच वडापावच्या गाडी शेजारी दुसरी एक वडापावची गाडी सुरू केली आणि त्या गाडीला नाव दिलं गणेश वडापाव. वडिलांनी याच्यावर आक्षेप घेतला. यावरून पुन्हा भांडणं झाली. प्रकरण कोर्टात गेलं. आता गणेश वडापाव हे नाव कोणी वापरायचं याचा निकाल कोर्ट देणार होतं. काही दिवसानंतर निकाल आला. निकाल वडिलांच्या विरोधात गेला. अधिकृतरित्या गणेश वडापाव हे नाव पोराने वापरायचं आणि वडिलांनी दुसरं नाव वापरायचं असा निकाल आला. आता तुम्ही म्हणाल की हे राजकारणात जशी सेटलमेंट होते तशी इथं झाली की काय? नाही, इथं पोरानं केलेली हुशारी आणि वडिलांचं अज्ञान याच्यामुळे निकाल वडिलांच्या विरोधात गेला. जेव्हापासून या दोघांमध्ये मतभेद तयार व्हायला सुरू झालं होतं तेव्हापासून पोरानं व्यवसायासाठी लागणाऱ्या सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता केली आणि कागदपत्रांवर स्वतःचं नाव लावलं आणि या कागदपत्रांच्या आधारे त्यांना गणेश वडापाव हा Trademark स्वतःच्या नावानं रजिस्टर करून घेतला आणि यामुळं वडिलांच्या विरोधात निकाल गेला. आता यात तुमच्या फायद्याची गोष्ट काय आहे, तर व्यवसायासाठी लागणारी सर्व कागदपत्र किंवा कायदेशीर कागदपत्र ही वेळच्या वेळी पूर्ण करा आणि ती कागदपत्र वेळच्या वेळी तयार करून घेत राहा. ही तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येकानं Trademark रजिस्टर करायचा का? अगदी छोट्या व्यवसायासाठी सुद्धा Trademark ची गरज आहे का? असं काही नाही. Trademark असलाच पाहिजे असं काही गरजेचं नाही. पण जर तुमचा व्यवसाय तुम्ही ब्रँड म्हणून उभा करत असाल आणि तुमच्या व्यवसायाचं नाव दुसऱ्या कोणी वापरल्यामुळं तुमचं नुकसान होणार असेल तर मात्र तुम्ही Trademark रजिस्टर केला पाहिजे. आता याच्यामध्ये पण दोन गोष्टी आहेत. फक्त लोगो तुम्ही जर रजिस्टर करत असाल तर तो Trademark म्हणून येतो आणि नाव हे Wordmark म्हणून रजिस्टर होतं. तुम्ही लोगो आणि नाव हे दोन्हीसुद्धा रजिस्टर केलं, म्हणजे Trademark आणि Wordmark दोन्हीसुद्धा केलं तर तुमचा लोगोसुद्धा कोणी चोरू शकत नाही आणि तुमचं नावसुद्धा कोणी चोरू शकत नाही. ते नाव आणि लोगो फक्त तुम्हीच वापरायचं आणि दुसरं कोणी जर ते वापरलं तर तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू शकता. आता ही फायद्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा, इतरांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.